नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपला असणारा आजचा व्लॉग कुठल्या पर्यटन स्थळाचा नाही, कुठल्या देवस्थळाचा नाही किंवा कुठला असं नाही आहे. आजच्या व्लॉगमध्ये आपण जे आपण एस पी चॅलेंज जे स्वीकारलं होतं अठ्ठावीस दिवसाचं, त्याचा आपल्याला हा जो आलेला अनुभव आहे तो मी मित्रांनो आजच्या दिवशी सांगणार आहे तुम्हाला. तर सत्तावीस दिवस मी कंटिन्यू साडेसहा वाजता संध्याकाळी अपलोड करत होतो व्हिडिओ. एस पी चॅलेंजचा क्रिएटर जो शुभम पाटील आहे, त्या भावाने सांगितलं होतं सकाळी आठ वाजता किंवा किंवा सक संध्याकाळी साडेसहा वाजता, दोन टाईम दिले होते दिवसातून. त्यातला एक टाईम सेट करायचा फिक्स. सकाळी आठला केलं तर कंटिन्यू अठ्ठावीस दिवस सकाळी आठला व्हिडिओ अपलोड करायचा, किंवा संध्याकाळी साडेसहाला केला तर संध्याकाळी साडेसहाला कंटिन्यू अपलोड करायचा, असं होतं. तर त्यातलं मी संध्याकाळचे साडेसहाचा टायमिंग निवडला होता आणि साडेसहाला मी कंटिन्यू रोजच्या रोज व्हिडिओ अपलोड करतच होतो. फक्त मला अठ्ठावीसाव्या दिवशी थोडा प्रॉब्लेम आला. मला माझ्या घरच्या प्रॉब्लेममुळे, माझ्या पर्सनल प्रॉब्लेममुळे मला व्हिडिओ टाकता आला नाही. पण मी सत्तावीस दिवस कंटिन्यू केला आणि त्या सत्तावीस दिवसात मला खरोखर खूप चांगला म्हणजे चांगला अनुभव आला. कारण माझं काय असं म्हणजे मॉनिटाईज झाला चॅनल किंवा माझे एक हजार सबस्क्रायबर झाले किंवा मग माझे चार हजार तास वॉच टाईम झाला, असं काही झालेलं नाही. फक्त मी चॅलेंज स्वीकारायच्या आधी म्हणजे एक फेब्रुवारीच्या आधी मला साठ ते सत्तरच सबस्क्रायबर होते. तेही साठ ते सत्तर सबस्क्रायबर म्हणजे मी स्वतः केलेले होते, कुणाकडनं मित्रांना करायला लावले, हे ते असे होते. खरं जे आहे ते मी खरं सांगतो आहे, असे सबस्क्रायबर होते. पण साठ सबस्क्रायबर झाले, झालं, आता अजून कुणाला सांगा, ह्याच्यापेक्षा तर जास्त करू शकत नाही. ज्या फार फार तर शंभर, पण माय माझे साठ सत्तर झाले होते, सत्तर झाले होते. तर त्याच्यानंतर मी कंटिन्यू व्हिडिओ टाकत गेलो आणि त्या एस पी टेक चॅनलच्या मी थ्रू करायचे, व्हिडिओला थंबनेल कसं लावायचं, परत व्हिडिओचा जो व्हिडिओला टायटल कसं द्यायचं, टॅग कसे टाकायचे, हॅशटॅग कसं लावायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी त्या S P challenge S P channel S P tech Marathi ह्याच्या थ्रू मला ते गोष्टी भेटत होत्या आणि मी तसं एडिटिंग करून रोजच्या रोज नवीन चॅनल म्हणजे म्हणजे एकदम व्यवस्थित एडिटिंग करायला लागलो. कारण पहिल्या दिवशी मला काही एडिटिंग एवढं जमत नव्हतं. हाय असा व्हिडिओ टाकायचा, घ्यायचा, व्हॉइस ओव्हर करायचा आणि टाकून द्यायचा. अजिबात मला एडिटिंग जमत नव्हतं, तर ते मी शिकलो. परत सत्तर सबस्क्रायबरचे माझे आज चारशे सबस्क्रायबर झाले. म्हणजे ते मोठ्या लोक मोठ्या चॅनलसाठी काहीच नाहीत चारशे म्हणजे, पण माझ्यासाठी ते खूप होते, कारण ते आपोआप सबस्क्राईब म्हणजे की बघून लोकांनी सबस्क्राईब केलेले होते. ते सत्तर होते ते मी केलेले होते लोकांचा मोबाईल घेऊन किंवा करायला सांगून, पण हे जे चारशे होते ते हे होते आणि माझ्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. मला त्याचा खूप हे वाटतं. आणि वॉच टाईम पण माझा आठशे तास झाले, आठशे तास झाले, पण ते माझ्यासाठी खरंच मोठं आहे. म्हणजे आज त्यावरनं मला एक समजलं की मी असे जर का कंटिन्यू रोजच्या रोज व्हिडिओ बरोबर टायमिंगला टाकत गेलो तर माझे चार हजार तास नक्कीच होणार आणि एक हजार सबस्क्रायबर पण कंप्लीट होणार आणि चॅनल मॉनिटाईज पण होणार. ती मला एक आत्मविश्वास निर्माण झाला ह्या चॅलेंजमुळे. ह्या चॅलेंजने काय कोणता असा म्हणजे चमत्कार झाला किंवा चॅलेंजमुळे माझा चॅनल मॉनिटाईज झाला असा विषय काही झाला नाही, पण त्या चॅलेंजमुळे मला एक आत्मविश्वास निर्माण झाला. आणि ह्यासाठी खरोखर मी शुभम पाटीलचे म्हणजे एस पी टेक मराठीच्या क्रिएटरचा जो चॅनल क्रिएटर आहे ज्याचा, त्याचे मी खरोखर मनापासून आभार मानतो. भावा thank you so much, तुझ्यामुळे मला एक आत्मविश्वास निर्माण झाला आणि यूट्यूबवर कंटिन्यू रोजची टाकायची, एका टायमिंगला टाकायची, व्हिडिओ टाकायची सवय झाली. आणि खरंच खूप खूप आभार तुझे, तुझ्यामुळं मला एक सवय झाली, एक आत्मविश्वास निर्माण झाला की माझे काहीच तास निर्माण होत नव्हते, वॉच टाईम होत नव्हतं, एकही सबस्क्रायबर स्वतःहून वाढत नव्हता, अगदी पण स्वतःहून अजिबात वाढत नव्हते, ते वाढायला लागले आणि आज चारशेपर्यंत आहेत. आजही अगदी रोजचे पंधरा वीस असतात. त्यामुळे खरंच खूप खूप धन्यवाद. असा माझा चॅनल आता ग्रोथ व्हायला लागलेली आहे आणि नक्कीच मी जोमाने परत चालू करणार आहे. माझे आजच्या दिवस फक्त प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की मी नक्कीच उद्यापासून दोन किंवा दोन दिवसापासून मी कंटिन्यू व्हिडिओ टाकेन आणि छोट्या छोट्या अगदी असू दे किंवा मोठे मोठे असू दे, जे काय स्थळं, पर्यटन स्थळं, देवस्थान जे काय ते सगळं मित्र तुम्ही मित्रांनो सपोर्ट करा प्लीज आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जावा आणि प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या मदतीची खूप गरज आहे. तर असा होता आता आपला व्लॉग. तर भावा शुभम पाटील, तुझे खरंच खूप खूप धन्यवाद. तर चला मित्रांनो, बाय, भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये.